नमस्कार मी खालील म्हणजे पराज जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर काल एका राष्ट्रवादी कार्यकर्ता सलीम पामा एक आम्ही एक अजितदादा अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या आम्ही त एक आंदोलन केलं होता टमाटो मारून तिने विरोधात तक्रार दिली की बाबा सत्यप्रमाणे म्हणजे आमच्या नेत्याच्या विरोधात आंदोलन केले ते केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अरे बाबा पामा तुला सांगतोय बाबा आम्ही आंदोलन कशासाठी केलं आहे शेतकऱ्यांसाठी केलं आहे तुझ्या नेता जेव्हा सांगितला होता की बाबा आम्ही शेतकऱ्याचं सात बारा कोरा करू जेव्हा निवडण्याच्या आधी सांगितले अजितदादा म्हणले होते की शेतकऱ्यांचं आम्ही सात आमची सरकार बसलेली शेतकऱ्यावर सात बरा कोरा करू तुमच्या नेत्याने केलं नाही नुसता भाषणामध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू परवा तुमच्या नेत्याने म्हणलं की बाबा नेहमी शेतकरी फुकट मागताय फुकट मागताय त्यासाठी मी आंदोलन केलंय सलीम पामा म्हणतोय की बाबा प्रहाचे कार्यकर्ते काय आहेत काय आणि अख्ख्या सुलापुला माहीत आहे एकही खालीद म्हणाऱ्या असू दे पूर्ण प्रहाची टीम असू दे जनसामान्यांसाठी पूर्ण लढत असते रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न मांडत असते रस्त्यावर उतरून तर अशा लोकांना तो तु बदनाम करण्याचं काम तू आज केलेलं आहे तुझ्या विरोधात आम्ही सदरब्रा पोलिस मध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आहे पूर्ण टीम सलीम पामा काय आहे काय नाही अख्ख्या सोलापूरला माहित आहे तू पहिला काँग्रेसमध्ये होता सभापती होता कुणाचे बसेस टायर कुठे गेलेत काय डेलेत बॅटऱ्या कुठे गेलेत आम्हाला सर्व माहित आहे सर्व काढायला लावू नको तुझी लायकी काय आहे काय नाही आम्हाला माहित आहे तू आमच्या विरुद्ध सांगताय की आमची जबान खराब होईल तर आता आम्ही सांगितलं आमचं पूर्ण खराब होईल पूर्ण भा, भांडा काय म्हणतो पूर्ण एक्सपोर्ट करून टाकलं मी तू काय आहे काय नाही कुणाची जमीन भडकलं आहे काय केलं आहे रात्री कुणाच्या अंडर बोजेच्या गाडीवर जाऊन लुंगे बिंगे बांधून काय करत आहे तू सर्व माहीत आहे मला तू कु काय विकत आहे का काय नाही कुठल्या टप्प्यावर जाऊन किती घेत आहे तू सर्व माहीत आहे अख्ख्या सोलापूरला माहीत आहे प्रहार काय काम करते काय नाही बत्तीस केसेस आमच्यावर झाले आहेत एकही काय गुन्हा आमच्यावर फ्रॉड नाही काय नाही कोणाची जमीन भडकली नाही काय नाही जनसामान्यासाठी आंदोलन केलं आहे ते गुन्हे आमच्या दाखल आहेत बच्चू भाऊची शिकवून आहे की लगे बाबा जे करायचं छाती ठोकून करा जे चुक्या चुकलं तर शंभर टक्के ठोक ठोका तर आतापर्यंत आमच्या गुन्हे फक्त राजकीय गुन्हे आहेत आमच्यावर कुठल्या प्रकारे गुन्हे नाही गुन्हे म्हणजे प्रहारसाठी दागिने आहेत आम्हाला गुन्ह्याबद्दल तू असे जुने दा दहा गुन्हे दाखल कर काही फरक पडणार नाही प्रहार आहे हे बच्चू सैनिक आहे वेळ पडले तू म्हणताय की बच्चू कुडू सोलापूर आम्ही अंडे मारू अरे कुठं अंडे मारतो आहे तू नेता को ते राष्ट्रीय नेता आहे तू कुठलं गल्लीतलं तू तु, तू तुझी बराबरी करता बच्चू कॉनची तुझी बराबरी लायकी नाही तू तु, तुझ्या हद्दीतच पुरता बरोबर आहे तू हद्दीत पुरता जेवढं फिरत तेवढंच आहे पहिला कुठल्या पक्षात जातो कुठल्या पक्षात आलं कुठला उडी मारला आहे आणि तू स्वयंघोषित आहे अजून दहा दिवस झाले आणि तू राष्ट्रवादीमध्ये आला आहे तर तुझी लायकी काय आम्हाला माहीत आहे बाबा तू आमच्याबद्दल बोलू नको सर्व सोलापूरकरांना माहीत आहे एवढंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र